की हे दोन हजार पंचवीस आहे आणि सध्याच्या युगामध्ये फार कमी अशा महिला नऊवारी पातळ म्हणून या सध्याच्या आपल्या महाराष्ट्रात वावरताना दिसत आहेत. सगळ्यांना कळाली पाहिजे म्हणून हा अट्टहास आणि ही सगळी खटाटोप जोरदार या स्पर्धेत चांगल्या पद्धतीने खेळत आहे. टाळ्यांची साथ झाली पाहिजे.
खरं तर स्पर्धा ही संस्कृती संवर्धनाची आहे. छत्रपतींच्या याच महाराष्ट्राचा वारसा चालवत जिजामाता ज्या नऊवारीमध्ये खऱ्या अर्थाने शिवरायांना घडवत होत्या त्या नऊवारीमध्ये ही स्पर्धा झाली पाहिजे. हा अट्टहास आणि आग्रह संस्कृती संस्कृतीचा.
गुड. सोडा दोरी आपला पाणी सोडा. त्यांना आता ओके.
क्या बात.
आम्ही मार्केटमध्ये गेलो होतो आणि आताच घरी आलेलो आहे आणि आता आम्ही बिर्याणी करणार आहे. जाताना चिकन मॅरिनेट करून गेलो होतो आणि मला बिर्याणी करायला लावलेली पाहुण्यांना. पाहिलं का एवढं काम सांगितलं जातं. मग तुम्हाला दाखवून देते. हे पाहिजे चिकन मॅरिनेट केलेलं आहे. आता पटकन बिर्याणी म्हणजे ना मी डायरेक्ट पुलाव करणार आहे. तांदूळ आणि चिकन एकत्रच शिजवून घेईल. बिर्याणी मला लेअरवाली करायची होती पण आता वेळ नाही. आम्ही बघा नऊ वाजता घरी आलेलो आहे. सेल्फी कॅमेऱ्यामुळे उलटं दिसतंय पण नऊ वाजता घरी आलेलो आहे. तांदूळ पण हा बस झाला.
बस का?
तांदूळ पण भिजायला टाकून दिलेले आहे. ते मॅरिनेट ऑलरेडी केलेले आहे. खडे मसाले पण काढून ठेवले ऑलरेडी. याच्यामध्ये सगळं बिर्याणी मसाला टाकले तर त्याच्यामध्ये खडे मसाले असतातच, पण ते दळलेले असतात. आपल्याला थोडे साबूत पण टाकायचे आहे. आणि ह्या कुकरमध्ये मी आता करणार आहे. कुकर आत्ताच धुतलं म्हणून थोडंसं गरम करून घेते. त्याचं पाणी हे झालं का, आटलं का मग तेल टाकून फोडणी लावेल.
का हो? रात्री आपली गाडी आहे किती वाजता आहे मग?
आता येताना तुला सांगितलं ना, आठ एक्कावन्नची गाडी आहे.
ती किती वाजता पोहोचली तर?
ठाण्यावरून आठ एक्कावन्न होती. आता तिथल्या निघण्यावर ना आपल्याला कोणती गाडी.
अहो एवढं सात वाजता बड्डे होणारच नाही अहो.
सात वाजता नाहीच ना म्हणत मी, आठ एक्कावन्न.
तर मसाल्याचा डबा तरी लागेल बरं का जिरं मोहरीला.
हे बघ काय
जिरा आहे ना कांची वरती आहे मोठा डबा आणि नाही संपलंय ते मी टाकत नाही.
मसाल्याच्या डब्यात नाही.
मोरी इकडे थांब, तुला देते झाडावर.
कसलं तेल वापरते ग तू?
ते ना सोयाबीन तेल आहे.
लाल लाल दिसते सोयाबीन.
का हो सूर्यफूल आहे का सोयाबीन तेल आहे आपलं? ते जाणतात मला नाही माहिती. हा राईस राईस ब्रँड ना हो.
त्याच्यावर लिहिलंय ना.
मी राईस ब्रँडच म्हणणार होते, मला ते रेड दिसलं ना एकदम, म्हटलं राईस ब्रँड दिसतंय मला.
हम्म राईस ब्रँड हो. तिघं मिक्सच आहे ते.
फॉर्च्यून आहे, त्याच्यावर लिहिलंय बघ.
फॉर्च्यून तेल आहे ते.
आणि हे कुठं सांगितलं जिऱ्याचं?
ते पण वरती चहाचा डबा झाकच डबा आहे तिथं. हे बंद करून दे न तिकडचं उघड, त्या साईडचं उघड.
चहाच्या डब्याच्या खालचा डबा इथे हे
हा ते बघ, ते पा पिवळा डबा ठेवलाय प्लास्टिकचं. हे काय स्टीलचं मोठा डबा पहिले, त्याच्या शेजारचं त्याच्या शेजारचं.
हे हे हे
हा
याच्यात का नाही ठेवतो प्रियंका?
अगं ठेवते मी, संपून गेलं ना मग मी लक्षात नाही बरं काढ.
आता काढू का मग मी याच्यात?
असत.
असं झोपवायचं माणसाला आणि वरून हात हे असं धरून पाय आधी
आपण छावा कुठे बघणार आहे?
जेलमध्ये टाकतात.
ठाण्याला.
उद्या आम्ही छावा पिक्चर बघणार आहे ठाण्याला.
दिसल्याबद्दल.
हो, छान आहे, मला आवडलं.
हम्म. त्यांनी वा मग खास खडे मसाल्यांसाठीच मी त्या घेतलेल्या ग, पण मला ते सूट नाही होत ना, म्हणून मी असे काही पण ठेवून दिलं म्हणजे.
अकरा मार्च.
मस्त आहे पण. तशी तर मी बिर्याणीची रेसिपी बऱ्याच वेळा शेअर केलेली आहे. तर बघा, मी इथं कांदा टाकून दिलेला तेलामध्ये, तो परतून झाल्यानंतर मग टमाटा टाकेल. आणि कुकिंगच्या व्हिडिओज बनवायचं बनवण्याचं ना एक नुकसान पण असतं की आपण जिथे पण गेलो ना तिथे आपलं कुकिंग करायला लावतात, जसं मला आज करायला लावलेली. <laughs> हां, नाही, उद्या आम्ही घरीच नाही, आम्ही चाललोय पनवेलला.
उद्या पण हीच करणार आहे. माझ्या मम्मीला आहे तर माझीच धावपळ होऊन जाते, तिला काही सुचतच नाही.
हे खडे मसाले
पाणी कमी लागेल ना गं.
नाही घेऊन घे, लागत लागत न लागतं आता ते कुकर लावायचेच बघावं लागतं आपल्याला. कांदा, टमाटा आणि खडे मसाले परतून झाले आणि आता आपण टाकूया चिकन, मॅरिनेट चिकन. आता हे थोडं वेळ झाकण ठेवून वाफू देईल. त्याच्या इतके मोठे प्रमाणात बिर्याणी केली होती ना, तर त्याचा पण व्लॉग पेंडिंग आहे, तो अजून मी एडिट पण केला नाही, तो पण करायचा आहे.
तुला घेतील का मोबाईल? पाच मिनिट काढावं लागेल.
कोशिंबीर, कचुंबर, <laughs> दही टाकून कचुंबर करते. पाहिलं ना, म्हणजे स्वतःला एकदम सोपं इझी बिझी काम घेऊन घेतलं बसल्या बसल्या. <laughs> कचुंबर करायचं, मला बिर्याणी करायला लावलेली. चिकन थोडं दहा मिनटं मी वाफवून घेतलं. मग आता याच्यात जातील तांदूळ. तांदूळ पंधरा मिनटं भिजवून, खूप जास्त वेळ पण नाही भिजवायचे.
मीठ मी मॅरिनेट करतानाच भरपूर टाकलेलं होतं, आता टाकेल तो अंदाज घेऊन टाकायचं. त्याच्यामध्ये गरम पाणी. माझं बिर्याणीचं काम झालं, म्हणजे बिर्याणी आता दहा मिनटात रेडी होऊन जाईल. पंधरा मिनटाचा टाईम सेट केलेला आहे, पाच मिनटं होऊन गेलेले आहे. मी थोडी वेळ बसलेली आहे, आता ती ओटा आवरते आणि काय ते कचुंबरला आणि त्याला फोडणी देते. त्याच्यानंतर आम्ही मस्त जेवण करू.
कोशिंबीर म्हणतात बाई, कोशिंबीर.
हो बाई, कोशिंबीर बस. <laughs> त्यालाच क तेच कचुंबर असतं प्रिये.
आमच्या आम्ही Shahapur.
हिंदीमध्ये कोश क कचुंबर म्हणता, मराठीमध्ये कोशिंबीर म्हणता.
हो, मग आम्ही Shahapur.
तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल Devanvika vlogsला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.